नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण कालच जे आहे आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती महाट्रान्सको आणि जे नवी मुंबई महानगरपालिका परीक्षेचं आपण थोडक्यामध्ये संभाव्य परीक्षेच्या तारखा आपण सांगितलेल्या होत्या, जे की तुमच्या अभ्यासासाठी व तुमच्या प्रिपरेशनसाठी वेळ जो की खूप कमी आहे असं आपण त्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं. आता फायनल जे आहे मित्रांनो, जे काही नवी मुंबई महानगरपालिकेचे परीक्षेचं वेळापत्रक आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे आणि नेमकं कधीपासून तुमची परीक्षा सुरू होत आहेत, काय डेट आहे आणि तुमच्याकडे या शेवटच्या दिवसांमध्ये काय स्ट्रॅटजी असायला पाहिजे जे की तुमचा अभ्यासक्रम हा पूर्ण होणार असेल, या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण काही माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पाहा. तत्पूर्वी मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर तुम्ही अजूनही नवी मुंबई महानगरपालिकेच्या परिपूर्ण तयारीसाठी आपला तुम्ही क्रॅश कोर्स घेतला नसेल तर या उर्वरित दिवसांमध्ये तुम्हाला खूपच चांगली संधी उपलब्ध झालेली आहे. तुम्ही ते क्रॅश कोर्स घेऊन तुमचा संपूर्ण काही A to Z अभ्यासक्रम कव्हर करू शकता, ज्यामध्ये आपण प्रतिपदनीय आपण टेक्निकल क्वेश्चन्स देखील आपण इन्क्लूड करून दिलेले आहेत, ज्यामध्ये बायोमेडिकल इंजिनियर, MPW व त्यासोबत स्टाफ नर्स, फार्मासिस्ट हे सर्वांचेच आपल्याकडे टेक्निकल्स अवेलेबल आहे. तर ज्यांनी कोणी घेतला नसेल तर त्यांनी लगेच आपल्या सेलरला मेसेज करून फक्त आपला स्टडी मटेरियल तुम्ही या शेवटच्या दिवसामध्ये प्रॉपर अभ्यास करा, 100% तुम्हाला त्याचा निकाल पाहायला मिळणारा असेल. आता वळू आपण आपल्या जे आहे जे की मेन मुद्द्याकडे, जो परीक्षा वेळापत्रक आहे. तर परीक्षा वेळापत्रक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, नवी मुंबई महानगरपालिका प्रशासन विभाग आणि त्यामध्ये त्यांनी खाली काय सांगितलेलं आहे याचं पहा. तर नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा पदभरती 2025च्या ऑनलाईन परीक्षा या दिनांक 15 जुलै 2025, 16 जुलै 2025, 17 जुलै 2025, 18 जुलै 2025 व दिनांक 21 जुलै 2025 या कालावधीत घेण्यात येणार आहे. तर तुमची परीक्षा 25 जुलै पासून ते 21 जुलै या अंतर्गत जे की राहणारे आहे. त्यामुळे तुमच्याकडे अजूनही खूप दिवस शिल्लक आहेत या परीक्षेची प्रिपरेशन परिपूर्ण करण्याकरिता, कारण का तुमच्याकडे आजपासूनच आपण पाहिलं तर तब्बल एक महिना हा कालावधी तुमच्याकडे असणारा आहे. जर तुम्हाला या एक महिन्यामध्ये परिपूर्ण तुम्हाला अभ्यासक्रम कंप्लीट करायचा असेल तर तुम्ही आपलं स्टडी मटेरियल हे अंतिम स्टडी मटेरियल म्हणून तुम्ही वापरू शकता, जे की तुम्हाला आता सध्या आपण डिस्काउंट प्राइसमध्ये तुम्हाला परिपूर्ण आपण फक्त 500 रुपयामध्ये हे सर्व काही तुमच्या टेक्निकल सोबत आपण तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत. तर ज्यांना कोणाला मिळवायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आपल्या सेलरची, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करून हा संपूर्ण काही नवी मुंबई यासाठी आपला क्रॅश कोर्स मागवून घ्या. आणि ज्यांना कोणालाही पेपर्स हवे असतील टेस्ट सिरीजची, आपण ते देखील त्यामध्ये इन्क्लूड करून दिलेलं आहे. तर परीक्षेच्या तारखा या ठिकाणी पाहून घ्या, 15 जुलैपासून परीक्षा सुरू आहे तर पार तुमची 21 जुलैपर्यंत चालणारी आहे. तर अशी तुमची शिफ्टनी आहे परीक्षा असणारी आहे आणि परिपूर्ण आपला अभ्यासक्रम हा TCS pattern असल्यामुळे ही परीक्षा देखील TCS घेत असल्यामुळे दोन्हीही तुमच्याकडे जे की उपलब्ध होणार आहे, ज्यामुळे तुमचे योग्य ते मार्गदर्शन, योग्य ते प्रिपरेशन तुमचं मार्गदर्शनाखाली होणार असेल. तर ज्यांना कोणाला मिळवायचं आहे, लगेच सेलरला मेसेज करा आणि ही अपडेट तुमच्या मित्रांसोबत देखील नक्की शेअर करा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन अपडेटसोबत. आणि जर तुम्ही अजूनही आपले नवी मुंबईसाठी येणारे आपले रेग्युलरली व्हिडिओ पाहत नसाल तर आता ते देखील पाहत चला, कारण त्यामध्ये देखील आपण संपूर्ण विषयाने प्रश्न कव्हर करत असतो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.